आवाज येत आहे?
Yes yes sir, yes, perfect. आपला परिचय द्यायचा.
Yes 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 मी ghansham rokade, दिगोरी मोठी, भंडारा जिल्हा इथून आहे. या फॅमिलीमध्ये, गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये येण्याचं कारण म्हणजे माझा वाढलेला वजन, मला डिसायडर माझ्यामुळे, त्याच्यामुळे फॅमिलीमध्ये मी आलो आहे. आणि खरं म्हणजे मी खूप फिरत होतो, पण फिरून काही होत नव्हतं. पंधरा वर्ष फिरला मी, चार किलोमीटर जाणे चार किलोमीटर येणे, पण त्याच्यामधला एकही किलो म्हणजे एकही किलो वजन कमी नाही होत व्हायचा आणि डिसाइडर काहीच कमी नाही व्हायचे. पण माझे स्पॉन्सर, माझे कोच मला मिळाले की ते पण नव्याने जमीन जॉईन झाले होते आणि त्यांनी सांगितले की भाऊजी तुम्ही ह्या जे फिरत आहे फिरून काही उपयोग होणार नाही, मी या फॅमिलीमध्ये जॉईन आहे, फॅमिलीमध्ये बरा वाटत आहे. तर मला सांगितले आणि सांगितल्यानंतर मी लगेच आहाराची आहार म्हणजे ऑर्डर करून घेतला आणि ऑर्डर करून चार दिवस तर काहीच एनर्जी नाही, फक्त पाहायचं आणि निघून जायचं. म्हणजे असा काहीच मला म्हणजे असा वाटत नव्हतं का मी हा एवढा वर्कआउट काही करू शकत नाही, कारण का भारी वर्कआउट, एवढा मोठा एक्सरसाइज एक तास. आणि राम घुले सरांचा त्या दिवशी वर्कआउट होता, मी तर घाबरूनच गेलो, व्हिडिओ बंद केलो आणि फिरायला गेलो. हे तर माझ्या त्यांना जमत नाही पाहू म्हणलो, हे खूप वर्कआउट भारी वर्कआउट आहे. पण खरंच माझे कोच मिळाले मला आणि त्यांनी सांगितले की भाऊजी तुम्हाला सांगितलं माझे की तुम्हाला दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, दहा दिवस जमणार नाही, पण खरंच ह्या कालमध्ये येऊनच तुमचे डिसाइडर, तुमचा वजन कमी होऊ शकतो, अन्यथा होणार नाही, असे म्हणून मला सांगितले. माझ्याकडे आहार आला, आहार आल्यानंतर मी जेव्हा एनर्जी ड्रिंक घेतला तेव्हा मला थोडी दहा मिनिटाची एनर्जी आली. दहा मिनिटाची एनर्जी येऊन मी आज तब्बल एक तास वर्कआउट करतो तरी मला थकवा जाणवत नाही. कारण का? हा एक ग्लास, हा एक ग्लास जर माझ्या जीवनामध्ये आला नसता तर मी आज एवढा एक तास वर्कआउट केला नसता. आणि कोच माझे रत्नाकर बेहेरे सर आणि मार्गदर्शन करणारे, खरंच मी त्यांना सॅल्यूट करीन, गोविंद बांगर सर आणि कृष्णा बांगर सर यांनी जर मार्गदर्शन केले नसते तर मी आज एक तास वर्कआउट केला नसता. त्यांच्यामुळे मी आज एक तास वर्कआउट करत आहे. खूप छान पद्धतीने मला मार्गदर्शन केले. जसं मला मार्गदर्शन केले तसाच मला पण ती एनर्जी आली आणि आज माझा एक महिन्यामध्ये तीन किलो वजन कमी झाला. तीन महिन्यामध्ये पंधरा किलोचा फॅट लॉस आहे माझा, पंधरा किलो वजन कमी झाला. आणि हे पायाचे त्रास होता, बॅक पेनचा त्रास होता, हा पूर्ण नाहीसा झाला. किती दिवसामध्ये? तीन महिन्यामध्ये. तीन महिन्यामध्ये खूप छान मला एनर्जी आली. माझा पोटाचा घेर नऊ इंची कमी झाला, नऊ इंची. अडतीस कंबर होती माझी, खूप पेटी दिसायची. माझी हाईट आहे पाच फूट तीन इंची, पण खूप पेटी दिसायची. शर्टिंग केल्यानंतर पोट बाहेर यायचा, तर मलाच एक बेकार वाटत होता का पोट माझा एवढा जर नसता तर खूप छान आणखी दिसलो असतो मी. पण नऊ इंची पोटाचा घेर कमी झाला, सहा इंची माझी कंबर कमी झाली आणि आज मी आयडियल वेटवर आहे. दोन वर्ष कंप्लीट झाले मला, दोन वर्ष कंप्लीट झाले. आज मी अठरा महिन्यापासून आयडियल वेटवर आहे. माझा एक किलो वजन वाढला नाही आणि घटला पण नाही. खूप एनर्जेटिक आहे, खूप पॉवरफुल आहे. आणि मी thank you म्हणजे माझे कोच, thank you म्हणजे माझे मार्गदर्शन करणारे गोविंद बांगर सर, कृष्णा बांगर सर यांनी खूप मला गाईड केले, वेळोवेळा गाईड केले. रोकडे सर होईल, तुम्हाला एनर्जी येईल असे म्हणून मला फोन करून उठवायचे. तर thank you म्हणेन. आणि आज मी एकदम निरोगी मेडिकल फ्री जीवन जगत आहे. त्याचं कारण असं आहे की वीस पर्सेंट वर्कआउट, आपल्या बॉडीला वीस पर्सेंट वर्कआउट द्या तुम्ही, ऐंशी पर्सेंट ग्लास. हा ग्लास जर तुमच्या जीवनामध्ये आला ना ऐंशी पर्सेंट, खरंच तुमच्या शरीरामधले डिसायडर, तुमच्या शरीरामधला फॅट, चरबी हा सगळाच कमी होऊन जातो ह्या ग्लासामुळे. हा अमृत आहे, हा आहे अमृत. आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन घ्या. शंभर टक्के जर कोचचं मार्गदर्शन घेतले नाही, ही माझ्या बिफोर आफ्टर आहे, बघू शकता पोटाचा घेर.
बघू शकता सरांचा बिफोर आफ्टर. सुरुवातीला सरांचा पोटाचा घेर आणि आताचा लाईव्ह फोटो, आणि आता लाईव्ह तुम्ही बघू शकता. तर हा गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये येण्या अगोदर हा जो पोटाचा घेर घेऊन जो तुम्ही फिरत होते तेव्हा तुम्हाला कसं फील होत होतं आणि आज कसं वाटतंय?
यस, मला एनर्जीच नव्हती चालण्याची. हळूहळू हळूहळू जायचा. माझी फॅमिली होती फिरणारी फॅमिली, फिरणारी ही गोल्डन स्टार फॅमिली नाही, बाहेर जाऊन फिरणारी जी फॅमिली होती. आम्ही सात आठ लोकांचा ग्रुप होता. गोष्टी गोष्टी सांगत जाणे, गोष्टी सांगत येणे, त्याच्यामधून एक किलो वजन कमी व्हायचं नाही. आल्यानंतर टी पॉईंट पडायचा, टी पॉईंटवर चाय, आज तुझ्याकडून चाय, उद्या माझ्याकडून चाय. हा चाय घ्यायचा. वेळ पडली तर कोण्या दिवशी जर एनर्जी नाही आली तर नाश्ता पण करायचा, ब्रेड पकोडा, पोहा, भजा, आणि घरी यायचा. आणि घरी आल्यानंतर पाच दहा.